तुमचं स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. तर गाई आता आमचे मॅच आहेत, दोन इंटर आहेत आमच्या गावातल्या. आता सकाळ सकाळ आम्हाला कामाला लावलेलं आहे पप्पानी. आणि मटण आणायला पाठवले कोपरोलीला. तर जाऊ आता मस्त एक कोपरोलीला आणि मटण बिटन घेऊन येऊ. चला गाईज, मटण आणायला गर्दी बघू शकता. तर मटण नाही आले, गर्दी आहे. मला लाईनीमध्ये थांबायला लागेल आता. चला टाईम येईल. तर गाईज मॅच चालू झालेली आहे. शिट्टी
जतीन व्हिडिओ का त्याच्या आईला कसला तू व्हिडिओ आला.
सनू सनुली फडके बॉल टाकतोय. तीन बॉल डॉट घेतलेला आहे लगातार. गाईज लगातार चार चेंडू डॉट टाकला आणि इथं काका आणि दादा बसलेला आहे. षटकार मारलेला आहे. वाट बघतो बॉलची आणि तो येत ना बॉल येतो का.
व्हाईट बॉल टाकलेला आहे.
White ball.
White ball आलेला आहे.
आमच्या दीपक फडकेला टोकन भेटणार आहे.
सचिन फडके स्टार फलंदाज आमचा.
दीपक फडकेला टोकन भेटणार आहे.
फडके ना आलेत आता आमचे पहिल्या वरला यावं लागतं.
टोकन.
यांनी मॅच घालवली गाईस आमची. यांनी एक सिक्स मारला ना आउट झाला. त्यांनी पाच षटकार मारले. यांनी पाच षटकार मारले आणि राणा बघू शकता तुम्ही सत्तरच्या वरती राणा गेलत्या. आता
Jatin Phadke बोला, तुमचं काय सोय त्याच्यामध्ये आहे आपला?
सनील फडके
आता आपण इकडे मॅच खेळायला आलो आहोत जतीन, तर काय वाटतं कोण जिंक-
आणि इकडे बसला जेवायला. जेवण बिवण झालेलं आहे यांचा.
जेवण येऊन झालेला आहे आणि हा आमचा निसर्ग बघा कसं वाटतोय,
आता पाहून आपला आता मॅच आहे,
एकदम क्लायमेट भारी झालेला आहे. असं वाटतं असं पाऊस पडणार खूप जोरात.
मजा येईल पाऊस पडला तर.
मग पाऊस पडला कुठं जाणार भिजायला? धरणावर जाणार का माचीवर जाणार? हा, धरणावर जाणार का माचीवर जाणार?
कुची.
गाईज, सात बॉल अठ्ठावीस पाहिजेत. आपली बॉलिंग आहे.
जोरात बोल.
बोलतो जोरान.
कट कर किती.
बॉल आहे, चल. जिंकलेला आहोत. सुनील फडकेने पाच षटकार मारलेला आहेत आणि रोहित भाई तर दमलेला आहे. आणि आर्यन, आर्यननी बाहेर टाकली हो आर्यन राख्यावर.
राख्याला व्हिडिओ होता कशी सोडलं राख्यानी. एकदम थंड प्लेअर आहे.
ते काय
हर्षल हो. धावण नाही बॉल.
हो काय ठेव.
वाढला तो.
धर Jatin Phadke blogger.
Young blogger.
Young blogger.
तो तो कुठे आला? तो तो नुसता बोलतो दोन फेऱ्या वाला.
रिक्षा मम होता ना मम.
नोंद केला वाल्ला.
ठीक आहे.
ही चिनूदी आणि चिनूची मैत्रीण आहे. चला काय, आता आम्ही झालो मॅच बघायला. आम्ही एक मॅच जिंकल्या होता. आता आम्ही आत्यांच्या घरी गेलतो, पण आत्या नव्हती घरी. तो बोलतो ब्लॉग मध्ये घे बोलतो. चला गाईज, आता आम्ही आलो मॅच बघायला. आम्ही एक जिंकलो राऊंड. आता दुसरा राऊंड चालू होईल आमचा. पण जिंकलो कामच होईल, लगेच मोड पे लागेल. आता आलो आम्ही ग्राउंडवर. आत्या नव्हती घरी म्हणून रूम गेलतो आकांच्या, तर आकाच नव्हती घरात. घरात आलो आम्ही. त्या रस्ता म्हणजे लय डेंजर ना. वडापाव खाल्ले मस्तपैकी, चार वडापाव खाल्ले मी. तर तीन खाल्ले, मगाशी एक खाल्ला. तर काय, तुम्ही बघू शकता माझा ब्लॉग लावले आई आणि बाबा बघते यांचा चिट्टी यांचा चिट्टी बघू शकता तसे डोम
चिट्टीची बघा एकच टी शर्ट वाटतं.
चला काय, आता चिंबोरा भेटलो ना मला जेवायला. चला तर गाईज, आता ब्लॉग इथंच एंड करतो, कारण का लय टाईम झाला, बारा वाजले. मी झोपतो आता. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.